मनवेल या गावालगत शेत शिवारात शेतकऱ्यांना शेतीपंपच्या कनेक्शनसाठी टाकण्यात आलेल्या खांबावरील लघुदाबाचे तार चोरी झाले आहे. राज्य विद्युत वितरण कंपनीच्या खांबावर टाकण्यात आलेले तब्बल 5520 मीटर लांबीचे लघुदाबाचे तार, ज्यांची किंमत 74,411 रुपये इतकी होती, हे चोरी झाल्याचे शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी sakali 8 वाजता उघडकीस आले. तेव्हा याबाबत yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी दुपारी 2:45 विद्युत तार चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनवेल या शेतशिवारात अनिल श्रावण पाटील यांचे शेतगट क्रमांक 282 आहे. या शेतगटापासून ते शेतगट क्रमांक 276 पर्यंत राज्य विद्युत वितरण कंपनीने विविध ठिकाणी खांब टाकून त्यावर शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी विद्युत कनेक्शन देण्याकरिता लघुदाबाचे तार टाकले होते. दरम्यान या संपूर्ण परिसरातील एकूण 24 खांबावरील 5520 मीटर लांबीचे लघुदाबाचे तार चोरी झाले. तब्बल 74,441 रुपये किमतीचे हे तार होते जे चोरी झाले. हा चोरी झाल्याचा प्रकार निदर्शनास आल्यानंतर शेतकऱ्यांनी राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अभियंता यांना कळवलं. त्यानंतर घटनास्थळी पाहणी केल्यानंतर विद्युत वितरण कंपनीचे वरिष्ठ तंत्रज्ञ नितीन पांडुरंग पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध तार चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी करीत आहे.
30 नंबर. एक दिवस गेलाय का?
टोकन नाही कसाला अडे.